राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खेड आयोजित बुधवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी द ग तटकरे सभागृह येथे हळदी कुंकू समारंभ तसेच पूर्णांगिणींचा सन्मान व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश सरचिटणीस रमा बेलोसे, माजी जिल्हा परिषद सदस्य व दिशा समिती सदस्य नेहा जाधव, मंडणगड नगरपंचायतीच्या सभापती प्रियंका लेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या खेड तालुकाध्यक्ष नम्रता भोसले, सिद्धी पवार, जयमाला पाटणे, समीक्षा कदम व मोठ्या प्रमाणात खेड शहरातील महिला यावेळेला उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी खेड आयोजित आज हळदी कुंकाचा हळदी कुंकू समारंभ खरंच खूप छान रिस्पॉन्स होता आणि दापोली असेल, खेड असेल, मंडणगड तसेच आमचे पालगडगण म्हणजे आमच्या सर्वच जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला एक सामाजिक संदेश द्यायचा आहे. ज्या पूर्णांगिनी महिला आहेत त्यांचा सन्मान हा आमच्या सर्वच सन्माननीय पदाधिकारी करत आहेत आणि एक सामाजिक संदेश असा द्यायचा आहे की जी म्हणजे आता आपण एक पौराणिक भाषेमध्ये जर बोललो तर एक विधवा महिला, तर ती विधवा नसून ती सधवा आहे, असा आम्हाला तो एक सामाजिक संदेश द्यायचा आहे. यासाठीच खरं तर आदरणीय तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा पूर्णांगिनीचा सन्मान इथे आयोजित केला होता आणि खरंच खूप छान त्याला आम्हाला प्रतिसाद मिळाला.